देवाभाऊ अभिनंदन. सामनातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव, गडचिरोलीतील कामाचं कौतुक. करुणा शर्मा यांच्या गाडीत पिस्तूल ठेवणारी व्यक्ती बीड पोलीस दलातील,सुरेश धस यांचा खळबळजनक दावा. धनंजय मुंडेंना अजित पवारांनी काही दिवस मंत्रिपदावरून बाजूला करावं, धस यांचं मत. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी खासदार बजरंग सोनावणेंची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे तक्रार, दखल घेत चौकशीची मागणी. महाराष्ट्रात मराठी बोलण्यास सांगितल्यावर माफी मागावी लागणं दुर्भाग्य, अरेरावी करणाऱ्याला जागेवरच तोडू;मनसे मराठी युवकाच्या पाठीशी,अविनाश जाधव संतापले. वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट द्यायला कोर्टाचा नकार, स्लीप ॲप्निया नावाच्या आजाराचा दाखला देत कोठडीत असिस्टंट देण्याची केलेली मागणी फेटाळली.